गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं? ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का? माझा काय कारखाना नाही, माझी काय बँक नाही, माझा काय इतिहास, वडील काय आमदार खासदार नव्हते, त्यामुळे काय नाही, आपला इतिहास आपणच लिहायला चालू केला आहे. आई वडिलांनी जन्म दिला आणि तिथून पुढं आपण आपला इतिहास लिहायला चालू केला. ज्या कारखान्याकडं आदर्शवत कारखाना म्हणून आपण बघतोय, पण कारखानदारी हा स्वतःचा कुटुंब चालवायचा व्यवसाय म्हणून अलीकडं काही लोकांनी बघितलं आणि ती कारखानदारी मुळीत निघाली आणि त्यामुळे सहकार बदनाम झाला. एक कारखान्याचे दोन झाले, दोनचे तीन झाले, तीनचे चार झाले, दोन प्रायव्हेट झाले, तरी गडी काढतोय, पण आम्हाला सांगतोय कारखाना तेवढा काढू नका. आपण बघितलं एवढे कारखाने आणि ह्या कारखान्यात मी एकटाच बिन कारखान्यावाला. जिल्ह्याच्या विकासाच्या ज्या ज्या कल्पना माझ्या पक्षाच्या आहेत, ज्या ज्या माझ्या नेतृत्वाच्या आहेत आणि इथं पक्ष वाढवण्यासाठी जी जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती ती जबाबदारी पूर्ण केल्याशिवाय मी जाणार नाही, हा शब्द आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विमानाने उड्डाण पण केलेली आहे, पण उड्डाण केल्यावर सुद्धा अजून अनेकांची इच्छा आहे की गोव्याचंच का चालू झालं, मग गोव्यात गेल्यावर कसं होणार, गोव्यातनं काहीतरी तस्करी होईल आणि गोव्यातनं आमची पिढी बिघडून येईल. गोव्याला गेल्यावर पिढी बिघडते हे कुणाला माहिती झालं? ते गोव्याला गेल्यानंतर बिघडून आले होते का? मला काय कोडं सुटलं नाही. गो गोवा हे आता आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र आहे आणि या गोव्यातून जगाच्या पाठीवर कोणत्याही देशामध्ये जाण्याची सगळी सुविधा या गोव्यामधनं होते. त्यामुळं गोव्यातनं आपण शक्य आहे तिथं सगळीकडे पोचू शकतो. त्यामुळं गोवा सुरुवात झालेली आहे. आता पुन्हा मुंबईचं पाहिजे आपल्याला, त्यामुळे पुन्हा मुंबईसुद्धा आता चालू होईल. आता काय अडचण याची कारण नाही. आम्ही पंधरा जूनची तारीख दिली होती, मला वाटते जमून गेलं पंधरा जूनला. समांतर जलवाहिनीचे पाणी आता वेळेत आले. पंधरा जूनला दिली होती तारीख आणि ती आपली विमानाची तारीख दिली. थोडं मागं पुढं झालं, शेवटी होत असतं सगळ्या गोष्टी. आता ह्या सगळ्या गोष्टी आता वेगानं होत आहेत. विमानाचंही काम राहिलेलं काम जे आहे तेही या निमित्तानं होईल. परंतु हे सगळं करत असताना आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. बाबासाहेब, आज आपण बोलत होता तेव्हा मी बारकाईनं बघत होतो. मी भाषण करताना बाबासाहेबांना पहिल्यांदाच बघितलं आहे, पण एवढा शांत गडी माईकवर आल्यावर एवढा अवखळ होतो हे मी पहिल्यांदा समजलं मला. आणि माईकवर आल्यानंतर अगदी सहकारातलं इत्यंभूत, म्हणजे काय सहकारातनं होतं, Solapur जिल्ह्यामध्ये काय, कुणाचा कारखाना कसा चाललाय, कुणाचा काय कारखाना कसा चाललाय, बाबासाहेब बहुतेक तुम्ही सहकारातले दिसताय. पण सहकार वाढला पाहिजे. सहकारानं पिढ्या घडवल्या, शेतकरी संपन्न केला, हे सगळं जरी असलं तरीसुद्धा सहकारामध्ये चाललेली बेबंदशाही थांबवण्याची जबाबदारी तुमच्यावर बाबासाहेब आहे.
थांबवायची जबाबदारी. आज डी सी सी बँक आपण उदाहरण घ्या, राज्य बँकेचं उदाहरण घ्या. अरे आमचा एक प्रशासक बसला तर डी सी सी बँक व्यवस्थित सुरानं व्यवस्थित चालायला लागली. याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. राज्य बँक जी हजारो कोटी रुपये तोट्यात होती ती एक प्रशासक आला आणि ती राज्य बँक आज आजही प्रशासक आहे, ती हजारो कोटीच्या नफ्यामध्ये राज्य बँक येते. तेव्हा कधीतरी आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टीचं केलं पाहिजे आणि याची खऱ्या अर्थानं आवश्यकता या निमित्तानं आपल्या सगळ्यामध्ये आहे. सहकार आपण बघतो, सहकारात अनेक कारखाने उभे राहिले, लोकांचे पैसे लागले, बँकांचे पैसे लागले, सगळी परिस्थिती बघितली, पण अनेक सहकारी सहकार साखर कारखाने खूप सुंदर चालतात. ज्या कारखान्याकडं आदर्शवत कारखाने म्हणून आपण बघतोय, पण कारखानदारी हा स्वतःचा कुटुंब चालवायचा व्यवसाय म्हणून अलीकडं काही लोकांनी बघितलं आणि ती कारखानदारी मोडीत निघाली आणि त्यामुळे सहकार बदनाम झाला. सहकार बदनाम झाला ही परिस्थिती आपण सगळ्यांनी अनुभवली. त्यामुळे सहकाराला सहज बाहेरच्या माणसाला आपण कधी शिवून घेत नाही सहकारात. माझ्यासारखा मी अनेक सहकार, माझे मी आमदार आहे ना, माझ्याकडे सगळीकडे भेटतात साखर कारखानावाले. बाकी काही बी करा फक्त कारखाना काढू नको म्हणतात. सगळ्यांकडून काय ऐकायचं सचिन, फक्त काही बी करा पण कारखाना तेवढा काढू नका. आणि ह्याचा भारताचा कारखाना तीन हजारचा सहा हजार झाला, सहा हजारचा नऊ हजार झाला, नऊ हजारचा पंधरा हजार झाला, पण आम्हाला कारखाना काढू नको. एक कारखान्याचे दोन झाले, दोनचे तीन झाले, तीनचे चार झाले, दोन प्रायव्हेट झाले, तरी गडी काढतोय पण आम्हाला सांगतोय कारखाना तेवढा काढू नका. अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी आपण सगळेजण अनुभवतो. पण मला मनापासूनचा आदर आहे सहकाराबद्दल, सहकाराच्या ह्याच्याबद्दल. खूप बँका असतील, पतसंस्था असतील, यांनी अनेक कुटुंब घडवण्याचं, अनेक कुटुंबांना ताकद देण्याचं काम, शेतकरी बांधवांना ताकद देण्याचं काम या निमित्तानं केलं. पण ही चळवळ काही लोकांच्यामुळे बदनाम झाली आणि या चळवळीकडे शंकेनं बघायला लोकं लागली. ही शंका आता बाबासाहेब काढून टाकण्याची जबाबदारी सहकार खात्याचे मंत्री म्हणून तुमच्यावर आलेली आहे. तेव्हा आम्ही परवा एका मीटिंगमध्ये बसलो होतो, कारखान्यावर लगेच फुली मारत होते, हा काय व्यवस्थित दिसत नाही, हे हे चांगलं चाललंय, हे होईल चालू, या सगळ्या गोष्टी आपण बघता. त्यामुळे बाबासाहेब आपल्याला या ठिकाणी ही सगळी जबाबदारी या ठिकाणी आलेली आहे. आज आपण सगळेजण या ठिकाणी आहात, अधिकचं मी बोलणार नाही. बाबासाहेबांनी खूप विस्तृत असं भाषण या ठिकाणी केलेलं आहे, मला अधिकचं काही बोलायचं नाही. परंतु शेवटी एक जबाबदारी म्हणून आज पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे. सचिन दादांनी मला कानात सांगितलं की तुमच्या एवढं कुणी काही इकडं आलं नाही. पालकमंत्री एकदा डी पी डी सीला येतो, मध्ये आधी कशाला यायचं इकडं तिकडं. पण शेवटी येत असताना जी जबाबदारी आपल्यावर आहे ती जबाबदारी इमानेद्वारे पार पाडण्याची माझी पद्धत आहे. मग ताई बोलल्या त्यातली दोन वाक्य खरे, दोन खोटी आहेत. आपल्याला जी जबाबदारी दिली ती पार पाडण्यासाठी पुढं चालायला लागतं आणि जबाबदारी आपल्याला जोपर्यंत पार पाडायची आहे त्याच्यासाठी मध्ये येणाऱ्या सगळ्या अडथळ्या अडथळ्यांच्यावर मात करून पुढेही जायला लागतं.
माझा काय कारखाना नाही, माझी काय बँक नाही, माझा काय इतिहास, वडील काय आमदार खासदार नव्हते, त्यामुळे काय नाही, आपला इतिहास आपणच लिहायला चालू केला आहे. आई वडिलांनी जन्म दिला आणि तिथून पुढं आपण आपला इतिहास लिहायला चालू केला. फार चिंता करत नाही, आपण लिहू बी आपण पुसू पण आपण, आपल्याला काही फरक पडत नाही. पण आपण पुढं जात असताना सन्मानानं जगणं हे आपल्याला आई वडिलांनी शिकवलेलं आहे आणि जिथं सन्मान आहे तिथं आपण आहे, पलीकडचं काय आपल्याला माहिती नाही, आपला स्वभाव क्लिअर आहे. त्यामुळे मी या ठिकाणी एवढंच सांगेन, इथं येत असताना मला माझ्या पक्षानं जबाबदारी दिली, माझ्या नेतृत्वानं जबाबदारी दिली, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्यावर जबाबदारी दिली, इथं पालकमंत्री म्हणून मला पाठवलेलं आहे. तेव्हा या जिल्ह्याच्या विकासाच्या ज्या ज्या कल्पना माझ्या पक्षाच्या आहेत, ज्या ज्या माझ्या नेतृत्वाच्या आहेत आणि इथं पक्ष वाढवण्यासाठी जी जी जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे ती ती जबाबदारी पूर्ण केल्याशिवाय मी जाणार नाही, हा शब्द आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यामुळं ही भूमिका घेऊन मी या ठिकाणी काम करतोय. याच्या पलीकडचं अधिकचं काय बोलणार मी इथं बोलणार नाही, पण प्रचंड संघर्ष आयुष्यामध्ये होतो. मी इथं पालकमंत्री व्हायच्या आधी संघर्षातून बघितला असेल माझा कसा असतो. त्यामुळे मी इथं पोचत असताना असंख्य अडथळे, जर मी एखाद्या संस्थानिकाचा असतो, मी एखाद्या खासदार आमदार मंत्र्याचा मुलगा असतो तर हा संघर्ष कधीच झाला नसता, कधीच झाला नसता. माझा संघर्ष शून्यात नाही. एका रेशनिंग दुकानदाराचं पोरगं, एका साध्या शेतकऱ्याचं पोरगं आलं उठलं, संघर्ष कुणाशी तर कधीच खालच्याशी केला नाही, डायरेक्ट संघर्ष. आणि हा संघर्ष करत असताना एवढे स्पीड ब्रेकर, एवढे अडचणी, एवढे प्रसंग, पण ह्या सगळ्या प्रसंगाच्या छातीवर उभा राहून Jaykumar Gore पुढे चालला. याला कारण आहे की निष्ठेनं काम करतो, लोकांची सेवा करतो. नाही तर माझ्यासारखं पोरगं चार वेळा कसा आमदार होईल? बाजूनं चारही बाजूनं असा घेरलं ना, सगळं संस्थानिकाचं साम्राज्य, आणि त्या साम्राज्यामध्ये मधी मी एकटा आहे. पण अभिमन्यूला चक्रव्यूहात जायचं माहिती होतं, बाहेर पडायचं माहिती नव्हतं. पण माझ्या गुरुनं मला सगळ्या चक्रव्यूहातनं बाहेर पडायचे सगळे मार्ग सांगितलेले आहेत. त्यामुळं अजिबात तशी अडचण कधी येत नाही. एवढंच या ठिकाणी मी सांगेन, सोलापूरकरांनी प्रचंड प्रेम दिले. आज मी पालकमंत्री म्हणून काम करतो, मला मनापासूनच आनंद आहे. मी याचा आनंद आहे की मी विठुरायाच्या नगरीचा पालकमंत्री आहे, मी सिद्धेश्वराच्या नगरीचा पालकमंत्री आहे, स्वामी समर्थांच्या नगरीचा पालकमंत्री आहे. मी ज्या वारीचं दर्शन घ्यायला मी गर्दीत तडफडत होतो, तरी पण मी वारीपर्यंत पालखीपर्यंत पोचत नव्हतो. त्या पालखीचं नियोजन करण्याची जबाबदारी परमेश्वरानं माझ्यावर दिली. याच्यापेक्षा काय मोठं आपल्याला लागतं? सिद्धेश्वराच्या नगरीत आज आलो, इथं अक्कलकोटच्या स्वामीचं आपण बघताय हे सगळं, आणि बाजूला आमची संपर्कमंत्री म्हणून मला केलंय, आई तुळजाभवानीच्या नगरीचं संपर्कमंत्री केलंय. याच्यापेक्षा काय अधिक लागतं माणसाला? ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, सगळ्या गोष्टी. मी ज्या खात्याचा मंत्री आहे ना साहेब, जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात मिळतं, सगळं खात्यात मिळतं. म्हणजे जे जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत काही सांगा तुम्ही, स्मशानभूमी सांगा, वेटिंग शेड मागा, काही पाहिजे ते मागा, सगळं माझ्या खात्यामध्ये मिळतं. त्यामुळे प्रचंड ताकद असणारं खातं आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे. त्यामुळं प्रचंड काम करण्यासारखं इथं आहे. Solapur जिल्हा हा बघितला आपण, Maharashtra तला सगळ्यात मोठा जिल्ह्यातला एक जिल्हा आहे. प्रचंड समृद्धी असणारा जिल्हा आणि तेवढेच कारखानदारी असणारा हा जिल्हा आहे. आपण बघितले एवढे कारखाने आणि ह्या कारखान्यात मी एकटाच बिनकारखान्यावाला, तशी प्रश- अडचण येऊ शकते.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.